चंपाषष्ठीच्या दिवशी मी अशा पद्धतीनं देवांना मस्त असं स्नान घातलेलं आहे. खंडोबा आणि म्हाळसा देवीला मी खूप सुंदर पद्धतीनं नटवलेलं आहे. पंचामृतानं स्नान घातल्यानंतर मी कोलगेट पावडरचा वापर करून अशा पद्धतीनं मूर्ती स्वच्छ करून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. आता आपण म्हाळसा देवीचा शृंगार करूया. पाण्याने मी कपाळावरती ओलसर करून घेतलेलं होतं, त्याच्यावरती अशा पद्धतीनं भंडारा लावून घेत आहे. थोडासा दाब देऊन आपल्याला हा भंडारा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. कडेचा भाग व्यवस्थित छान असा पुसून घ्यायचा आहे. आता आपण चंद्रकोर काढून घेऊ. तर पाहू शकता या पद्धतीनं मी कुंकवाची चंद्रकोर काढलेली आहे. आता जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कापसाच्या साहाय्याने मी दाखवते या पद्धतीनं काढून घ्यायचा आहे आणि छान अशी चंद्रकोर कोरून घ्यायची आहे. कापसाला टोक करायचा आहे म्हणजे मग चंद्रकोर छान कोरून निघते. पाहू शकता तुम्ही या पद्धतीनं किती अप्रतिम चंद्रकोर तयार झालेली आहे. मी वरती एक छोटासा चंद्रबिंदी पण काढलेली आहे. भुवयांचा भाग रंगवण्यासाठी मी आबीर वापरलेला आहे. अशा पद्धतीनं लावून घ्यायचा, थोडासा दाब देऊन घ्यायचा आणि पुन्हा कापसाच्या मदतीनं कोरून घ्यायचा. फक्त एकच काळजी घ्यायची की हा आबीर भंडाऱ्यात मिक्स होता कामा नये. दोन्ही मी भुवया व्यवस्थित काढलेल्या आहेत. आता मी कानातले डूल करण्यासाठी पुन्हा भंडारा लावून घेतलेला आहे. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे मूर्ती. कुंकू लावलेला आहे वरती कानातल्याच्या वरती आणि ओठांना पण ओलसर केलेलं कुंकू लावलेलं आहे. आता त्याच्यानंतर खंडेराव महाराजांचा शृंगार चाललेला आहे. पाहू शकता मस्त अशी चंद्रकोर काढलेली आहे. या मूर्तीला देखील मी भुवया केलेल्या आहेत आबीर लावून.
तुम्ही कुठल्या देवाची पूजा करा अगर नका करू, पण कुळस्वामीची पूजा मात्र रेग्युलर तुम्ही केलीच पाहिजे. कुणी असो अगर नसो, आपला कुळस्वामी हा सतत आपल्या पाठीशी असतो. फक्त आपण त्याला हाक मारली पाहिजे, त्याची मनपूर्वक भक्ती केली पाहिजे. अशा पद्धतीनं मी खंडेराव महाराजांच्या मूर्तीला मिशा काढून घेतलेल्या आहेत. मस्त दिसत आहे मूर्ती. त्यानंतर खालच्या बाजूला मी अशा पद्धतीनं भंडारा लावून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा भंडारा आपल्याला कापसाने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. पाहू शकता किती अप्रतिम दिसत आहे मूर्ती आणि देवीची मूर्ती पहा कशी दिसत आहे, मस्तच. तुम्हाला हा जर देवांचा साज शृंगार आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.